पाल तालुका कराड येथील श्री खंडोबा देवाची यात्रा शांततेत पार पाडा असे आवाहन सातारा जिल्हाधिकारी संतोष पाटील यांनी केलेले आहे. शुक्रवार दिनांक दोन जानेवारीला मुख्य दिवस असणाऱ्या पाल तालुका कराड येथील श्री खंडोबा देवाच्या यात्रेकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागले असून यात्रेला कोणतेही गालबोट लागू नये यासाठी प्रत्येक विभागाने गांभीर्याने सूचनांचे अत्यंत काटेकोरपणे पालन करून यात्रा शांततेत पार पाडावी अशा सक्त सूचना जिल्हाधिकारी संतोष पाटील यांनी अंतिम आढावा बैठकीत दिल्या आहेत. प्रशासनाने समन्वयाची भूमिका ठेवून यात्रा शांततेत पार पाडण्यासाठी सहकार्य करावे असे आवाहन देवस्थानचे प्रमुख मानकरी देवराज पाटील यांनी केलेले आहे. दिनांक दोन जानेवारी रोजी पाल तालुका कराड येथील श्री खंडोबा देवाची यात्रा होत असून यात्रापूर्व अंतिम नियोजन बैठक कराड उत्तरचे आमदार मनोजदादा घोरपडे व देवस्थानचे प्रमुख मानकरी देवराज पाटील, सुरेश पाटील यांच्या उपस्थितीत संपन्न झाली. यावेळी सातारा जिल्हाधिकारी संतोष पाटील, सातारा जिल्हा पोलीस प्रमुख तुषार दोशी, कराडचे प्रांताधिकारी अतुल मेहत्रे, कराड तहसीलदार कल्पना ढवळे, कराड पोलीस उपअधीक्षक राजश्री पाटील, उंब्रज पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र भोरे हे उपस्थित होते. तसेच यावेळी संचालक संजय काळभोर, मदन काळभोर, यात्रा कमिटीचे चेअरमन, पालगावचे सरपंच, उपसरपंच यांच्यासह शासनाच्या विविध अठ्ठावीस प्रशासकीय विभागांचे अधिकारी यांची प्रमुख उपस्थिती होती. सुमारे तीन तास चाललेल्या या बैठकीत जिल्हाधिकारी संतोष पाटील यांनी प्रशासनाच्या विविध विभागांचा आढावा घेतला, तर प्रांत अधिकारी अतुल मेहत्रे यांनी प्रत्येक विभागाने दिलेल्या सूचनांचे पालन केले का नाही याचे वाचन यावेळी केले. तसेच संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांनी झालेले काम आणि त्याची असणारी अंतिम तयारी कुठपर्यंत आहे याबाबतचा सखोल अहवाल सातारा जिल्हाधिकारी व सातारा पोलीस अधीक्षक यांच्यासमोर मांडला.